टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
स- सचिन भाऊ बोलता ना?
हो, बोलतो.
अ, मी सांगोल तालुक्यातून अ, बोलतोय सर.
बर.
अ, माझा एक प्रॉब्लेम होता. एक जणांना पैसे दिले होते मी. अ, सांगोल तालुक्यात एक मुलगा आहे, त्याला अ, एका वर्षापूर्वी दिले होते. मी रोज मागतोय त्याला, तुम्हाला देत नाही आणि घरी गेल्यानंतर धमक्या देतोय, पोरं मारायची अंगावर घालतोय.
बर. म्हणजे काय विषय?
विषय म्हणजे अ, आमच्या मामाच्या थ्रू एक ते माय लाईफस्टाईल म्हणून एक सर्कल आहे कंपनी म्हणून. मला म्हटले हे तर पैसे इन्व्हेस्ट केल्यानंतर तुला प्रॉफिट होते असं म्हणून माझ्याकडून पैसे घेतले आणि नंतरून परत माझ्याशी कॉन्टॅक्ट ठेवला नाही ना काय ना. मी पैसे मागितले का मला धमकी देतोय, देत नाही म्हणून वगैरे.
नाव काय तुमचं? नाव काय नाव तुमचं?
माझं नाव सूरज यादव आहे.
सूरज यादव.
अ,
सांगोला तालुक्यामध्ये गाव कुठलं?
अ, महुद.
मोहोत.
हा.
बर. आणि काय हे कुठले अं, कुठल्या पे कुठे लावलं लावलं होतं मला पैसे तू?
अ, पैसे इथं मामांच्या थ्रू एक कंपनी आहे, ते अशी साखळी पद्धतीचे वाटतं.
बर हां.
कामाला जात होतो मी त्यांच्याबरोबर. मग ते म्हणले पाच हजार का काहीतरी इन्व्हेस्ट तिथे केले का आपल्याला पैसे मिळत आहेत असं म्हणून मला असं गोड बोलून पैसे घेतले माझ्याकडून.
बर.
आणि नंतर पर्यंत मी मला काही प्रॉफिट झालं नाही काय नाही. मग नंतर त्यांना मागत होतो माझे पैसे रिप्लेस द्या म्हणून, मी काय घरात कोणाला सांगितलं नाही असं म्हणून. मग मला बरेच वेळा देतो देतो म्हणून असं नुसतं बोलवतो. त्याच वर्ष झालं. आता ह्या आठवड्यात रोज मागतोय तर मला धमक्या देतोय. मी म्हटलं घरी येतो मी तुझ्या, मला तुझ्या वडिलांकडे, तर मला शिव्या देतोय, म्हणतो घरी आला तर तुला मारीन, असं करीन तसं करीन.
किती पैसे आहेत?
मग पाच हजार रुपये आहेत.
पाच हजार रुपये.
हा. आता तर फोन बंद केलाय माझा, घरच्यांना माहित नाही. रोज कामाला जातोय मी.
बर.
मला सारखं शिवेगाळ करतो त्याचं दिल्यानंतर फोन केला तर.
हं. बर.
मग आता तुमच्या युट्यूबवरती व्हिडिओ बघितला, इंस्टावरती जरा सर्च केलं, पण मला काही कॉन्टॅक्ट नंबर नाही भेटला.
बर.
मग युट्यूबवरती तुमचं म्हणजे असं सर्च केलं त्यावेळेस तुमचा नंबर दिसला, मग कॉन्टॅक्ट होईल का काय.
हं, हं. किती व- दिवसाची गोष्ट आहे?
एका वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
बर. तो मुलगा काय करतो समोरचा?
समोरचं ते तसली कंपनी आहे वाटतं कोणती तर माय लाईफस्टाईल म्हणून. ते पोरं असे म्हणजे गोळा करायचे, त्यांच्याकडून पैसे घ्यायचे आणि त्यांना पण म्हणायचे की पोरं गोळा करा साखळी पद्धतीने.
हं, हं.
पण ह्याच्या अगोदर मला असं काय सांगितलं नाही त्यांनी, पण माझा ब्रेन वॉश करून नुसतं मला गुलवून गुलवून पैसे घेतले माझ्याकडून.
किती पाच हजार रुपये का?
हा.
बर.
मग आता पैसे मागायला लागलं का मला नुसतं टोल होतो आणि घरी येऊ म्हटलं, मी घरी येतो तुझ्या म्हटलं, वडिलांना सांगतो तर मला म्हणतो धमकी देतो, मी पोरं सांगोल्यातले गोळा करीन आणि मारीन तुला आणि असं करीन तसं करीन.
काय करतो? कॉलेज करतोय का शेतकरी तू?
शेतकरी नाही आहे तो, असंच हे हा जॉब करतोय. असं मुलांना गोळा करायचं, असं त्यांच्या घरी जाऊन प्रोडक्ट वगैरे तिथं कसले द्यायचे आणि त्यांच्याकडून प- पैसे घ्यायचे आणि त्यांना पण म्हणायचं दुसऱ्या माणसांना गोळा करून, असं साखळी पद्धतीने.
नाही नाही, तुम्ही काय करताय म्हणलो, शेती करतायत का कॉलेज करतोय का काय करतोय तू?
मी का मी कामाला जातो असं, म्हणजे कॉलेज माझं झालंय, शिक्षण बारावी आहे आणि कामाला जातो असं रानात आता.
हम्म. काय झालं कॉलेज? काय झालं शिक्षण?
शिक्षण माझं B C S first year आहे.
B C S first year.
हम्म.
बर.
कॉलेज मी बरेच दोन चार दोन चार वर्ष झालं सोडून. आता कामाला जातो, परिस्थिती नाही एवढी आमची जास्त अशी म्हणजे शिकण्याची नाही, त्यामुळे घरच्यांना हातभार लावण्यासाठीच काम करतो मी.
हम्म.
रानात वगैरे कुठं लागेल तिकडं जातो.
शिक्षण काय झालं म्हणलं तुझं?
B C S first year म्हणजे झालंय फक्त, परत तिथून दिले सोडून.
मग शिक्षण तर केलं, मग असल्या फ्रॉड गोष्टीमध्ये कशाला लक्ष लावायचं रे? हा एवढं नाही का?
दादा मला माहित, मामा आमचे होते ना, त्यांनी सांगितलं मला, त्यांच्या हाताखालीच जात होतो कामाला मी.
बर.
मला माहित नव्हतं, मामाने विश्वास दाखवला म्हणून मी भरले, दुसरं नाही काय.
बर.
हा
मामा तुझं सक्क मामा?
हा सख्खे नाही, सख्खे चुलतच आहेत. पण आता त्यांनी पण त्यांना फोन म्हणलं करा, पैसे माघारी द्या म्हणलं, मला गरज आहे, मम्मीचं जरा पोट दुखतंय, त्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे.
बर, ते पैसे भरल्यावर काय फायदा म्हणून तुला येड्यात काढले त्याने? कसं काय काय बोलले तुला?
मला म्हटले अं, पैसे भरले का हे असे असे प्रोडक्ट आहेत ते आपण शेतकऱ्यांना द्यायचे, जायचे त्यांना विचारायचं आणि त्यांच्या शेतीविषयी त्यांना माहिती घ्यायचं, त्यांची अडचण समजून घ्यायची किंवा तुझे मित्र असतील त्यांना त्यांना बोलायचं, बसायचं, त्यांची अडचण समजून घ्यायची, आर्थिक अडचण आहे त्यांना कशी आहे त्यांना मग सांगायचं असं असं फील्डमध्ये मी आहे, मला आठवडा एवढा पगार मिळतो, तेवढा पगार मिळतो, कमीत कमी स्टार्टिंगला हजार मिळतात, परत बाराशे मिळतात. असं करत जसं जसं आपण पोरं जॉईन करत जाईन तसं तसं आपल्याला पगार वाढ होते आणि तू पार्ट टाइम जॉब म्हणून हे कर आणि तुझं तुझं काम करत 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 हे करायचं आणि नंतर परत तुझं एकदम पगार वाढेल, नंतर आणि काय अडचण नाही म्हणले, तू निवांत जरी राहिला तर काय अडचण नाही, तुझ्या हाताखालची पोरं जॉईन झालेली काम करत राहतात.
हम्म. बर.
आणि आम्हाला आठवड्याला साठ हजार रुपये पेमेंट पडतंय असं मला दाखवलं, सांगितलं.
तू जेवढं शाळा तू शिकलाय तेवढं तर तुला माहिती आहे आणि तुला ते तेवढं तर कळत नाही का? हा असं रे.
मामा मामांच्या विश्वासावर मी हे केलं. तरी पण
अरे मामा काय मामा मामा तुला अं, कुठं पण टाकेल तुला मामा. तुझं कंस मामा आहे वाटतं मग तुझा. हा
बरं आहे.
तुझं कंस मामा आहे वाटतं, कंस मामा.
त्यांना मी रोज जातो त्यांच्यापाशी तर ते म्हणतात आता मी माझ्यापाशी पै- पैसे ठेवून घेत नाही, तुझे पैसे त्यांना दिले, त्यांचे तिकडे बघून घे. आणि ती व्यक्ती मला नाही तसलं बोलतो, मी त्यांना मेसेज पण दाखवलं, मला काय काय बोलतो, काय ते दखल घेणार नाही आणि मी घरी सांगू पण शकत नाही.
बर.
हं.
हो तो बरोबर.
ठीक आहे, काय हरकत नाही. नंबर आहे त्याचा का?
हा आहे की.
नाव काय त्याचं पूर्ण?
विशाल माळी म्हणून.
विशाल विशाल माळी.
माळी.
कुठं राहतो तो सांगोल्यामध्ये?
सांगोल्यामध्ये ब्रिज पाशी एक साईडला म्हणजे हे नवीन प्लॉट विकलेत आहेत ना तिथे जास्त, तिथेच आहे. कन्फर्म मला पण एवढं माहीत नाही, पण मी त्याच्या घरी गेलो एकदा दोन तर त्याने मला नेलेलं आहे.
आई वडील काय करतात त्याचे?
माझ्या आई वडील असेच रानात कुठं पण जातात, वीटभट्टीवर आता सध्याच्याला आहेत.
त्याचे?
आणि ते जे ड्रायव्हर आहेत वडील, गाडी आहे वाटतं मोठी, ओमनी वगैरे चालवतात वाटतं.
हम्म. बरं ठीक आहे, चालतंय. नंबर सांग त्याचा.
एकच मिनटं. पंच्याहत्तर
हम्म.
एकोणसाठ
हम्म.
सतरा
हम्म.
बावीस
हम्म.
चाळीस.
चालू नंबर आहे त्याचा?
हा.
विकास माळी. आणि तुझं?
हा.
तुझं नाव?
माझं नाव सूरज यादव.
सूरज का सूरज?
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा माळी बोलतोय का?
हो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां बोला की.
ते सूरज यादवचा काय विषय?
काय झालं सर?
सूरज यादवचा काय विषय आहे म्हणलो?
काय नाही, आज करून घेतो म्हणलं त्याला.
काय करून देतो म्हणला तू? एक वर्ष झालं म्हणतात त्याला येड्यात चुते बनवतोय. आणि काय काम करतोय तू?
आता पे पाच ते दहा मिनटात करतो सर.
मला वेळ नाही, मी काय म्हणतोय ऐकून घे माझं.
हां.
काय काम करतोय म्हणलं तू?
एक मिनटं सर.
हा
तर विषय काय झाला माहिती आहे का, मी तुमचं नाव ऐकून आहे आणि ओळखतो पण तुम्हाला चांगलं, पण ह्या गोष्टी मी त्याच्या बाबतीत केल्या नाहीत मुद्दाम.
हं. बर.
माझे पण फॅमिली इश्यू आहेत आणि त्याच्या मामाकडे माझे पैसे गुंतलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी असून तुमच्यापर्यंत हा विषय आणणं म्हणजे कुठं तर त्यानं माझ्या नावाची बदनामी केल्यासारखं होणार.
ए ए ए चिमण्या चिमण्या, मी काय म्हणतो, असं लोकांना येड्यात काढायचं बंद कर धंदे, नाहीतर बघ नागळ करून मारीन तिथे येऊन तुला. हा? ते मामा बिबाला गेला त्याच्या खड्ड्यामध्ये. हा तू अशा शेतकऱ्यांच्या मुलांना जर असं येड्यात काढायचं काम करत असेल, मी काय बोलतोय पहिले ऐकून घे माझं.
आता पाठवतो मग पेमेंट मी कुणाकडून कुणाकडून नंतर. हां.
असे जर शेतकऱ्यांच्या मुलांना जर येड्यात काढायचं जर काम करत असेल गोरगरीब मुलांना जर, तर बघ बाळा बघ मी.
मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे सर.
अरे तू शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुला कळत नाही का रे नालायक? हा मूर्ख आहे का तू? मला सांग शेतकऱ्यावर कुठली अवस्था ते सांग मला.
ऐका मी ऐका सर, मी पेमेंट देतो.
हा
मला एक अर्धा तास वेळ द्या, त्यांना पेमेंट पाठवतो मी.
अरे तू मूर्ख माणूस आहे का तू रे? हा असे की आजपर्यंत असे किती पोरांना येड्यात काढलंय तू?
नाही नाही, आज आजपर्यंत हा पहिला व्यक्ती आहे माझा असा. तुम्हाला ह्याच्या आधी कोणाचा कॉल आला आहे का माझ्या बाबतीत असं?
अरे असे फ्रॉड कॉल भरपूर ऐकून घे, मी काय म्हणतोय, असे फ्रॉड कॉल माझ्याकडे रोजचे येतात, पण ऐकून घे बाळा, तू महाराष्ट्रामधला आहे म्हणून, तू सांगोला तालुक्यामधला आहे म्हणून तुला समजून घेतोय आणि तुला ऐकून घे.
कोणालाच असं केलं नाही ह्याच्या. माझ्या नावानं म्हटलं हो सर.
दुसऱ्या गोष्टीमध्ये तुला कुठे काय मदत लागत असेल ना तर मदत माग, तुला पण मदत करू. पण असे जरा महाराष्ट्रातले पोरं ऐकून घे, मी काय बोलतो ऐकून घे रे पहिले, मी मी काय बोलतो ऐकून घे पहिले.
शंभर टक्के राणीताई चव्हाण मॅडम आहेत ना त्या सिस्टीमला आहेत माझ्यासोबत. हां हां.
महाराष्ट्रात असून महाराष्ट्रातल्या पोरांना येड्यात काढू नको. हा, तुला काय करायचं ना तू बाहेर राज्यात जाऊन काय करायचं कर तिकडे, आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांना येड्यात काढू नको असं.
नाही सर, मी अहो
हा
लिग ऐका ना सर, दोन मिनटं वेळ, एकच मिनटं मला फक्त सांगायचं होतं. ते राणीताई चव्हाण मॅडम आहेत का तुमच्या?
काय?
राणीताई चव्हाण मॅडम अध्यक्ष आहेत का तुमच्या टायगर ग्रुपच्या?
हा काय झालं?
त्या पण आहेत या सिस्टीमला, त्यांना पण माहीत आहे मी फ्रॉड नाही काय करत, जे काय आहे ते लिगली आहे सर, इलिगली काय नाही.
आता तू ह्याचं त्याचं नाव ऐकून घे, ह्याच्या त्याचं नाव घेऊन मध्ये उगं इन्व्हॉल्वमेंट करून येड्यात काढू नको बाळा. तुला मी आणखीन गोडीत बोलतोय आणि तुझं लोकेशन काढायला आणि तुझं घरचं माहिती काढायला पोरं पाठवायला काय उशीर लागणार नाही.
नाही नाही, अहो अहो मी तुम्हाला भेटलो आहे सर ह्याच्या आधी,
कुठं भेटलं मला?
सांगोलला तुम्ही आला होता ना त्यावेळेस.
ऐकून घे, उगं माझं डोकं टणकं ठणकं करू नको, आणखी माझं डोकं खोळू नकोस. बघ मग तू डोकं काय तर खोळीन मी आणखीन मी दुसरं काय तर पाऊल उचलेन मी, येड्यासारखं करू नको.
नाही नाही सर, पेमेंट करतो मी त्याचं. ते बघा तुम्ही मला परत ऐक तुम हां.
मग ऐकून घे, अर्धा तासच्या आत जरा पैसे नाही दिले बाळा तर बघ मी माझं माझ्या एवढं वाईट कोण नाही सांगतो तुला मी. तुला लास्ट वॉर्निंग देतो तुला. एक वर्ष झालं म्हणतोय त्या पोरांना अक्षरशः ते रडू रडून फोन करतोय ते मुलगा. अरे नालायक काय का रे तू? आपल्या महाराष्ट्रात पोरांना येड्यात काढतोय का तू?
नाही नाही सर,
हे सिस्टीम बिस्टीम गेली तुझ्या खड्ड्यामध्ये. कुठलं सिस्टीम तुझं? काय झालं शिक्षण तुझं? हा अरे शिक्षण काय शिक्षण काय झालं तुझं?
पेमेंट करतो सर, जाऊ द्या. मग मी पण विषय नाही वाढवत.
शिक्षण काय झालं तुझं?
शिक्षण माझं बारावी झाले फक्त.
अरे आता तुला काय बोलावं, तू चांगल्या जागी काम कर. उगं माझं ते काम आहे सगळ्या सगळ्या जातीच्या लोकांना घेऊन चालणं, सगळ्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन देणं.
हां.
याच्या पुढे जर माझ्याकडे दुसरी कंप्लेंट आली आहे बाळा तर माझ्या एवढं वाईट कोण नाही सांगतोय मी तुला. हां हां ऐकलंस का?
बरं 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 सर.
आता देऊन टाक.
हो हो, ऐकलं ऐकलं. हां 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 सर.
ऐकलं का?
हो हो.
हो हो म्हणू नको, देतो का मला दुसरं पाऊल तुला सांग.
हां तर देतो म्हटलं की सर.
हा ठीक आहे, अर्धा तासाच्या आत पैसे पाठवून देते.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा.
सूरज, तुझ्या सा ऐकण्यामध्ये कुठल्या कुठल्या पोरांना येड्यात काढलाय ना?
ऐ- ऐकलं म्हणजे ह्या फील्डमध्ये जी पोरं आहेत का नाही, म्हणजे पोरं म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी असं माणसांनी पैसे भरलेले, मी मला सांगितलं असं असं ठिकाणी मी पैसे भरलेत, माझं अडकलेत म्हणून त्यांची कॉन्टॅक्ट.
म्हणजे असे गरीब मुलांना येड्यात काढायचं.
हां, असंच की. आणि वरनं ह्यांची दादागिरी, ह्यानं ह्याला फोन करून सांगतो, त्याला फोन करून सांगतो, वरनं धमक्या. बा आता तुमच्या समोरच दिली ना त्यानं, बघितलं का ना, ह्याला फोन येईल त्याला फोन येईल, असं म्हणजे हे करतो, प्रोफेशनल असल्यासारखं वागतोय.
कोणाचाही फोन येऊ दे रे मला, ते देणं ना घेणं. मी काय म्हणतोय, कोणाचाही फोन येऊ दे, आपल्याला देणं ना घेणं. ठीक आहे. त्यानं बारा तासाच्या आत पैसे नाही पाठवून दिलं ना, त्याला कसं वेगळं दुसरा आणखी मार्ग काढायचा काढतो.
हो. हां.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
हां.